नमस्कार. माला संस्कार मोत्यांची श्यामची आई, लेखक साने गुरुजी, कथा चौथी. माझ्या वडिलांना त्यांच्या भावाने घराबाहेर हुसकावून दिली. ज्या घरात राहून त्यांनी इतर सर्वांना दही दूध दिले व स्वतः चिंचेचं सारच खाल्ले, त्या घरातून त्यांना बाहेर जाण्यास सांगण्यात आले. आम्ही आईच्या माहेरी जाऊन राहिलो, पण तिला ते अपमानाचे वाटे. ती माझ्या वडिलांना म्हणाली, माझ्या पाटल्या, माझी नथ विका, पण स्वतंत्र गवतावर झोपडी बांधा. माझी आई सांगते की स्वातंत्र्य मिळवण्यासाठी दागदागिने फेकून देईन. आमची झोपडी तयार झाली. रात्री आम्ही अंगणात बसलो होतो. आकाशात तारा तुटताना पाहिला. तेव्हा आई म्हणाली, श्याम मला बोलावण्यासाठी तर तो आला नाही ना? मी म्हणालो, नाही हो आई, तो हे आपले स्वतंत्र घर पाहण्यासाठी आला आहे. हे आपले घर स्वर्गापेक्षा पण छान आहे, कारण आपल्या घरात प्रेम आहे, तू आहेस.